Paithan police station हद्दीतील गोदावरी नदी शेजारील गावांनी खबरदारी घ्यावी. जायकवाडी धरण पैठणमधून गोदावरी नदीपात्रात विसर्ग सुरू करण्याच्या अनुषंगाने आवश्यक खबरदारी घेण्याबाबत दिनांक 2/9/2024 रोजी सकाळी 10 वाजता जायकवाडी धरणाचा पाणीसाठा 87.76% एवढा झाला आहे. तसेच जायकवाडी प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात सर्वत्र पाऊस सुरू आहे. त्यामुळे जायकवाडी धरणामध्ये पाण्याची आवक वाढणार आहे. उपरोक्त पार्श्वभूमीवर पाणलोट क्षेत्रातील पाऊस आणि जायकवाडी धरणाच्या ऊर्ध्व भागातील धरणातून जायकवाडी धरणाकडे येणारी आवक विचारात घेऊन यापुढे कोणत्याही क्षणी जायकवाडी धरणामधून गोदावरी नदीपात्रात विसर्ग सुरू करण्यात येईल. तसेच जायकवाडी धरणाच्या निम्म बाजूचे आपेगाव, जुने कौसान, चनकवाडी, वडवळी, नायगाव, मायगाव, नवगाव, तुळजापूर, करुणपिंपरी या गावातील लोकांनी तसेच पैठण पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व पोलीस पाटील यांनी सतर्क राहून खबरदारी घ्यायची आहे. कोणत्याही क्षणी नदीपात्रात विसर्ग सुरू करण्यात येईल. तरी जायकवाडी धरण व गोदावरी नदीवरील उच्च पातळी बंधाऱ्याच्या निम्म बाजूचे गोदावरी नदी किनाऱ्यालगतच्या गावातील नागरिक, पशुधन, रस्ते, पूल, ई वास्तू याची नुकसान होणार नाही याची खबरदारी घ्यावी. तसेच जीवित हानी होणार नाही याची देखील काळजी घ्यावायची आहे. अशा प्रकारे सतर्कतेचा इशारा हा जायकवाडी प्रकल्प अधिकारी विजय काकडे व पैठण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांनी केला आहे. आपण पाहत आहात BJ STAR NEWSसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.